तू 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 बोल नको रे मधी मधी. हे काय म्हणतो तुझ्या? शेती विकायची नसते मित्रांनो, शेती राखायची असते. ए नात करा आपण विजूभायाचा कुठं ताटाचं सजलेलं आहे मस्त. म्हणजे आमदा हाय इकडं पश्चिमेकडं. आंबील मध्ये काय तर मिक्स करशील चकण्याला म्हणून ते घे घेशील. लय शहाणा आहेस मला माहित आहे. उठ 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 उठ, सावलीत बसू चल. उठ उठ उठ.
पडतेस म्हणतीस का?
चष्म्या तुझं निवत दाखवण्यासाठी भांडण करायचं का दोघं आमचे. माळेगाव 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 माळेगाव. तू ब्लॉक लिस्ट मध्ये असशील पूर्वाच्या. हो पप्पा पप्पा नाहीत या वर्षी म्हणून उशीर झालाय. राम राम मंडळी, मी pratik mali, स्वागत आहे तुमचं नवीन एका vlog मध्ये. तर मित्रांनो, आजचा vlog बनण्याचं कारण म्हणजेच की आज आहे velamavashya, म्हणजे दर्श velamavashya. लातूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त साजरा करत करण्यात येणारा सण म्हणजेच की velamavashya. कारण का दुसऱ्या आज आसपासच्या जिल्ह्यामध्ये साजरा होत असेल पण मला काय तेवढं माहिती नाही. तर आजूबाजूच्या जिल्ह्यामधून तुम्ही बघत असाल तर नक्कीच सांगा तुम्ही velamavashya साजरी करतात का नाही ते. आणि मित्रांनो, मिनी vlogला तुमचा खूप चांगला सपोर्ट मिळत आहे मला, तर असाच सपोर्ट कायम राहू द्या. आणि दोन हजार पंचवीसमध्ये सगळ्यात जास्त म्हणलं तर खूप जास्त vlog येणार आहेत आपले. तर आम्ही शेताकडे निघालेलो आहोत, तर सगळा पसारा वगैरे आम्ही गाडीमध्ये भरून जाणार आहोत शेताकडे आमच्या. तर शेतामध्ये आधी गेल्यानंतर पूजा वगैरे करून घेणार आहोत, सगळं तुम्हाला दाखवतो मी. आणि चॅनलवरती खूप दिवसानंतर vlog येत असल्यामुळे व्हिडिओला जरा लाईक शेअर करायला विसरू नका. गाडीची पूजा करतो, पूजा करतो.
गाडीची
नारळ द्या म्हणा काकूला.
ते लई लहान आहे.
लई घाण आहे का ते? हिची पूजा करायची आपल्याला गाडीची. हा जर कर ताट पाडतीस तू.
असं चालू.
थांब न मी कलतो, थांबा नाही तू कलतीस का? मित्रांनो, अमावस्या असल्यामुळे आज गाडीची पूजा वगैरे करून घेतला. सकाळी धुतलो होतो मस्तपैकी फर्स्ट क्लास. ही ती गाडी काय आहे का पाणी सांडलेला इथं सर वगैरे ठेवला होता. पसारा घेऊन चाललो शेताकडे आमच्या. थोडा उशीर झालाय, सगळ्याच्या पूजा वगैरे झालेत अर्ध्यांच्या. थोडा आम्हाला मावशीमुळे आमच्या उशीर झालेला आहे. पसारा घेऊन चालला हो का, आणखीन भरपूर लांब आहे इथून आमचं शेत. तर मित्रांनो, कोपीसाठी लागणारं सामान घेऊन चाललो आता. कोपी वगैरे बनवायची, नंतर पूजा वगैरे करतो. दाखवतो तुम्हाला पूजा वगैरे पण कशी करतात काय नाही ते. बहुतेक पहिल्याचा vlog ज्यांनी बघितला असेल त्यांना माहिती असेल कसं करतात काय नाही. हे बघा इथं गहू लावलेला आहे मस्त. इथून वरी हरभरा वरी तिकडं गहू आहे. तूर वगैरे काढायची राहिलेली आहे आणखीन, आपण फवारलेली तूर आहे ती. शेती विकायची नसते मित्रांनो, शेती राखायची असते. सात बारा घट्ट करून ठेवा स्वतःचा. बांधा बरं पटकन, लवकर बांधा लवकर चला.
काय करायचं?
ह्याला ओळखत का मित्रांनो, का चष्म्या ह्या पोराला गेल्या वर्षी शिवा खालता माझ्या
कमल म्हणली मावशीच्यात बी होत्या म्हणली.
पोतण्याचं.
पेन ब्लॉक मध्ये हा
हा ब्लॉक मध्ये नाही, vlog मध्ये म्हण. ब्लॉक ब्लॉक काय ब्लॉक?
ब्लॉक मध्ये हा ब्लॉक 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 काढते.
तू ब्लॉक लिस्ट मध्ये असशील पूर्वाच्या. हो पूर्वाच्या असशील रे, इथं ब्लॉक मध्ये आहेस तू.
का तेजा पाटील मग कसं?
अरे कुंकड बी जमत रे, पूर्व पश्चिम असं बी जमत, असं बी
तेजा पाटील शिकवायला आलेत आता आपल्याला. हो कसं सांगा, कसं करायचे?
दोन हात
खालतं तोंड. अ वहिनी तेजाच्या मनावर करा, खालतं तोंड करा.
का माहित नाही का काय आपलं?
नंदे नंदे भजी खालीस का भजी?
पश्चिमकडे झाली म्हणून मला तर शिकवण
हा आंबील पिलीस का? ए नकटे
हाय कुंकू सगळं आणले.
बरोबर झाली पूजा.
बोलता येते का तुला? ए येडी पोरगी, येडी पोरगी, येडी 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 येडी. कसं वाटलं आमच्या शेतात येऊन? हा
एकदम बोर, एकदम बोर
ए कुंकाचा दिस
कसं वाटायला पिवडे?
बोर.
तिला बोर वाटते, बोर वाटलं.
ए ईशा, ए बाबा.
मार दिल धरून मी.
काय नाव आहे?
<laughs> मोबाईल पाडली. हे करा बर, पट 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 पूजा करा, भुका लागल्यात सगळ्याला.
हो ना, उशीर झाला रे. तुझ्या आईनं आवरलं लवकर, आमच्यामुळे उशीर झाला.
जाऊ द्या, कवा तरी होत.
<laughs> होत राहत काय त्याला.
थांब नंतर थांब थांब.
दरवर्षी आमच्या आधी काकाची पूजा होती, काकाची आणि तात्याची नंबर पहिला.
पप्पा येत होते की उठून घेऊन येत होते पप्पा. पप्पा नाहीत या वर्षी म्हणून उशीर झालाय, नाहीतर मग.
त्यांची लय गडबड राहते पप्पाची. झालं का नाही, झालं का नाही, सगळ्याच्या गेल्या आठ वाजताच गेल्या.
मग म्हणाले की
<laughs>
होतंय.
आमच्या आधी पहिला नंबर राहतोय दररोज.
थांब मी भरते काय दोघी जणी.
तर मित्रांनो आमचे पप्पा नाहीत, आमचे फादर गेलेत फिरायला, फिरायला गेलेत, त्याच्यामुळे पप्पाला येणं झालं नाही. दोन चार दिवसांनी येणार आहेत.
ते लागला व्हिडिओ करायला.
<laughs>
आमच्या
पप्पा नसल्यानं आम्हाला या उशीर झाला या वर्षी यावेळेस करायला.
शेतात बोलायचं जेवायला,
हे नंदू कशा आहे?
पण फक्त ती भाजी नाही तुमची, मेथीची भाजी नाही बघ.
कुठं बसलीस ते?
तीन कशाला
वरण, मेथीची भाजी लावाय आणि हे काय म्हणलं तर काहीतरी गोड असं करतो आम्ही
खड्यात माझ्या टक्कावर, माझ्या टक्का.
आणि तिकडे तिकडं
धरणीची पूजा. आणि आमच्या खड्डा खांदेत कमरा इतका असा जेवाय, आणि त्याच्यात एवढा एवढा मोरवा ठेवायचा,
ऊन लागणार गेले का नकटे तुला? ऊन लागणार गेले का? चल तिकडे सावली तो. उठ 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 उठ
चुटकी इकडची
त्याच्यात दिवा ठेवायचा
उठ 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 सावलीत बसू.
बसले,
चल उठ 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 उठ, चल
आणि झाकून झाकायचं त्याला आणि पुरून टाकायचं.
चुटकी कशी बसले एकटीच.
तिकडं चल
चुटकीला करा म्हणा की
पण ते आता कोण करतंय?
चल
पहिले करीत होते, पुढची पिढी कोण करायला काय?
तिकडे सावलीत चल. उठ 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 उठ.
आता बुजगानं लावतात आमच्या गव्हात ज्वारी लावायचं
नकरेच लावले आहे ना, झपके देतो धरून तुला. चल तिथं बस, तिथं सावलीत बस, इथं तर बस दिदी पशी,
येळामुशाला
दोघीला म्हणत नाही बसले.
दिदी पशी बस तिथं.
वांग्यात लावायचं, झाडात लावायचं, सगळे.
इकडे या, इकडे या, उठा, उठ उठ उठ, इथं चल, इथं चल, इथं बस. टेकाव इथं बस.
मीरा ताई नाही बघितली का पूजा?
हा सांड नको त्याला, पाणी आहे त्याच्यात.
यावर्षी बघितली करायची काय.
ह्याच्यावर काय
मी यांच्या इकडली, आमची इगळी असती अशीच पण करतो.
सांडते ही ना, सगळं सांडते इथलं. झुली
हा, आमच्याकडे करते
योगिता इथं
एवढा उशीर राहते काकी यायला.
आहे, कडे गेली ते कोण आली?
तुमच्याकडे झालं.
तेजा
दोन मामा पशी तिथं जावं लागतं
तेजा पळ.
तर मला माहित नाही कुठं आहे ते पण.
निवद दाखवण्यासाठी भांडणं करायचे का दोघं आमचे भाऊ, ही एक भाऊ ही एक.
गाईला दाखव ते उरलेली
तेजा जा रे निवद दाखवून ये.
ह्याला धाडा.
काय काय तू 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 बोल नको रे मधी मधी.
ही गाईला, हे बाबाला
मम्मी
मला जाणवी ना.
गाईला ते
मारतीस का मला तू?
जा जा जा, लय हुशार आहे पांडवाला जा.
हे बघ मी बी मारतो.
माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान सरणे मात्रे माने कामोना पूर्ती जय देव. रत्नपचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभत भरा रुंजंती पुरी चरणी घागरिया जय देव जय मंगल.
इकडे इकडे. तर मित्रांनो आता पूजा झाली, आता वलग्या वलग्या सालन पलग्या करायचं असते, म्हणजे भात आंबील शेतामध्ये शिपडतात, ते शिपडायचे आता. भात आंबील हे सगळं मिक्स करून शेतामध्ये शिपडावं लागते पाणी. हे त्याला वलग्या वलग्या सालन पलग्या असं काहीतरी म्हणतात. ए काय म्हणतात?
आणि तू भात शिपायचं अगोदर पाणी शिपावं लागतं पुढे.
चल चल पुढे चल, जावा जावा असं चल गोल राऊंड मारून असं चल की
काकोईला विचार. वलग्या वलग्या सालान कोलग्या म्हणायचं.
सालन कोलग्या सालन कोलग्या सालन कोलग्या सालन कोलग्या सालन कोलग्या.
हा वलग्या वलग्या थोडं थोडं टाक, सगळीकडे जावं लागतंय. उगा जरा जरा टाक.
चष्म्या सोड म्हणाव,
पडतीस म्हणतीस का?
चष्म्या तुझं नाक फोडते म्हणाव, सोड म्हणाव.
ती गाडीवर जाऊन चटई आण
म्हणतीस?
आणाला आणाला थांब.
चटई कशाला?
ए चष्म्या चष्म्या म्हणाव, चष्म्या.
बसायला रे.
ह्याच्यावर बसन खाली
चटीवर बसणी लागते आजच्याला.
काय असंच बसायचं काय खाली?
हान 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 धोंडा फेकून मार, धोंडा फेकून त्याला. एक धोंडा देऊ का?
धोंडा नको लागते धोंडा.
हेक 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 धोंडा धर, हेक धोंडा
काठी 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 घे. धीर धीर.
बिना सगळ्यात मेन म्हणलं तर चटई गाडीतच विसरल तो. आता चटई घ्यायला आलो, चाललो. जेवण ते करायचं राहिले, करून घेतो जेवण. तुम्हाला चव वगैरे सांगतो, आंबीलची वगैरे कशी आहे, भजी वगैरे सगळं सांगतो. द्या अर्धी करून द्या.
तुम्ही दोघं खा.
हा का मग मला द्या दोन, एक खीरला एक द्या आणि खेला एक द्या वरणाला.
तुला ती
हे आंबील, काय आंबील आहे माय शपथ,
हे कोणाचा?
कोण केलं बा करून फोन?
अर्ध अर्ध घ्या
एक नंबर आंबील झाले.
झालं हो.
घ्या की थोडी.
हाय,
वहिनी मला इथं टाका आणि त्याला वाटीत टाका.
तुम्हाला वाटीत टाका म्हणलो होतो, वाटी कशाला दिला वहिनी मी, वाटी कशाला ठेवला बर?
त्याला वाटेत टाका.
तुम्हाला वाटीत टाका देवा.
वहिनी येड काय
तेजराव आंबील कसं झाले?
झाले त्याला चांगलं.
अजून भरा, अजून भरा. हाताची नाही.
झाले जरा चांगलं म्हण. हे कसं झाले रे पण आंबील?
चांगलं झालं.
आंबील मध्ये काय तर मिक्स करशील चकण्याला म्हणून ते घे घेशील. लय शहाणा आहेस मला माहित आहे.
हो वहिनी वहिनी वहिनी, ही खीर द्यायची पद्धत असते, पद्धत.
तुम्हीच म्हणलात की आता.
थोडं द्यायचं असतं, एवढं राहते का?
ए, खाऊ दे, खाऊ
ही काय बी म्हणते ही भद, तुम्ही काढा,
राहू द्या राहू द्या.
राहू दे, राहू दे.
जेव्हा लागेल तेव्हा देत देतो आम्ही.
आता की सगळ्यात
हो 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 माझ्या ताटातले भाई एक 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 शेंगदाणे येचू येचू खावलेले. हो एक दोन तीन,
दही आहे, दही खायचं.
फक्त त्यांना ते उली उली त्यांचा घ्यायचा नाही तुम्हाला.
हो एक बी शेंगदाणे ठेवा ना बी. अरे एवढं कसं हे आहेस? पण यानं घेतलं असतं एक साहजिक गोष्ट झाली. चकना घेत ताटाचं सजलेलं आहे मस्त, वरण खीर भजी, भजीवर मस्त तेल कडलेलं, भात आणि आंबील आणि कडक बाजरीची भाकर. दूध भात आहे का?
दूध उतू घालणे.
भात बी आहे का ह्याच्यात? ह्याच्यामध्ये मित्रांनो तांदूळ आणि दूध राहते, ह्याला उतू घालतात. म्हणजे ज्या साईडला हे उतू जाईल त्या साईडला म्हणजे आपल्या शेतामध्ये जास्त उत्पन्न आहे, असं पाऊस पडतंय जास्त.
पाऊस पडतोय रे,
हा पाऊस पडतंय का उत्पन्न जास्त राहते?
पाऊस पड पाऊस पडतोय त्या दिशेला.
ज्या दिशेला जास्त पाऊस पडतंय का?
उतू जाईल त्या दिशेला.
हा ऊस खायला या. हा मस्त आराम करत बसायचं जेवण फिवण करून. मोबाईलमध्ये चार्जिंग नाही म्हणून दुसरं काय बनलो नाही मी. पश्चिमेकडे उतू चालले, म्हणजे आमदा हाय इकडं पश्चिमेकडं पाऊस. तर मित्रांनो पसारा वगैरे सगळं आवरून घरी आलो होतो. आता आम्ही आलेलो आहोत माळेगावच्या यात्रेला. मी, आमचे राहुल भैया, आमची तिकडे विजय भैया ते नाहीत, गाडी पार्किंग लावलेली आहे. चला आता माळेगावमध्ये आम्ही धिंगाणा मस्ती करणार आहेत ते तुम्हाला दाखवतो. चला आता इथं विजय भैया यांच्यासोबत फोटो घेत आहेत, त्यांचा मित्र परिवार, त्यांचे फॅन फॉलोइंग हो का इथं फोटो घेत आहेत त्यांची, हो का विजय भैयासोबत. ए नात करा आपण विजय भैयाचा कुठं विषय खोल म्हणले. आमच्या आबी भैया भेटले तिथं, त्यांच्या फॅमिली सोबत आले तर घरच्या सोबत, त्यांच्या पाठीमागे चाललो आम्ही. हो का हो का हो का, हीच आहे हीच आहे बघा, हो का हीच आहे. माळेगाव माळेगाव बोलते सबको बोलते. आमचे विजू भैया राहुल भैया आले नाहीत. राईट. माळेगाव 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 माळेगाव.
मायशपथ मोबाईल गेलता आता. लाईक, शेअर आणि आणि
लाईक, शेअर, सबस्क्राईब.
सबस्क्राईब सबस्क्राईब सप सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका.